दोन हजार सहाशे पन्नास किलो सुका व अकराशे किलो ओल्या कचऱ्याची श्रीसदस्यांकडून पोलादपूर शहरामधून स्वच्छता व विल्हेवाट. नामदार गोगावले यांचाही सहभाग, पत्रकार पालकरांकडून समारोप. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी निमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत प्रतिष्ठानचे विश्वस्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेतून पोलादपूर येथील सदस्यांनी महास्वच्छता अभियानाचं यशस्वी आयोजन केले. याप्रसंगी रोहयो मंत्री माननीय नामदार भरत गोगावले आणि पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले व नगरसेविका तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महास्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहिमेचा समारोप पोलादपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात झाला. यावेळी पोलादपूर शहरामधून दोन हजार सहाशे पन्नास किलो सुका व अकराशे किलो ओल्या कचऱ्याची स्वच्छता व विल्हेवाट लावण्यात आली. पोलादपूर शहरातील श्री समर्थ बैठक हॉल परिसर, भैरवनाथ मंदिर व विद्या मंदिर परिसर, पंचायत समिती परिसर तसेच नगरपंचायत व तहसील कार्यालय परिसर, भैरवनाथ नगर, पोलादपूर बाजारपेठ तसेच मुंबई गोवा रस्त्याच्या दुतर्फा सदर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या महास्वच्छता अभियानामध्ये महाराष्ट्राचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले हे देखील स्वच्छता करण्यासाठी सक्रिय सहभागी झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना नामदार गोगावले यांनी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमीच कोणतीही अपेक्षा न ठेवता आरोग्य तपासणी शिबिर, बंधारे निर्मिती, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यांसारखे समाजोपयोगी कार्यक्रम नेहमीच राबवलेत असं मत व्यक्त करून या महास्वच्छता अभियानाबद्दलही सर्व स्त्री सदस्य आणि नागरिक बंधू भगिनी अभिनंदनास पात्र असल्याचं यावेळी कौतुक केले. सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत एकशे बासष्ट स्त्री सदस्यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या महास्वच्छता मोहिमेचा समारोप महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी शैलेश पालकर यांनी पोलादपूर शहरात गेल्या काही वर्षापासून सुरू असलेल्या या एकदिवसीय उपक्रमापासून सर वर्षाचे सर्वच दिवस कचरा करणाऱ्या पोलादपूर वासियांनी धडा घेण्यासारखी बाब असून घरातील कचरा परिसरात न टाकता घंटागाडीमध्येच जाईल याची दररोज दक्षता घेतली तर स्त्री सदस्यांना अन्य सामाजिक उपक्रम राबवण्याची संधी मिळेल. कचरा करण्याची वृत्ती पालटण्यासाठी तसेच परिसर स्वच्छता राखण्याची सवय अंगी बांधण्यासाठी पोलादपूर वासियांच्या मनाचं समुपदेशन स्त्री सदस्यांनी नजीकच्या काळात करण्याची गरज यावेळी पत्रकार यांनी पालकर यांनी प्रतिपादन केले.
यावेळी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांचे आणि श्री सदस्यांचे शैलेश पालकर यांनी हात जोडून आभार मानले. या महास्वच्छता मोहिमेमध्ये नगरसेविका शिल्पा दरेकर व स्नेहा मेहता, नगरपंचायत शहर समन्वयक गार्गी रेगे, महिला कमिटी सदस्य सुमन महाडिक, सेवानिवृत्त कर्मचारी अध्यक्ष सुरेंद्र जाधव, पोलीस हवालदार स्वप्नील जाधव, पोलीस नाईक अनुजित शिंदे, पोलीस शिपाई प्रशांत खानविलकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते.
गेले अनेक वर्ष हा उपक्रम नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या माध्यमातून जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जो काय राबवतो त्यातलाच एक भाग आज आपण पोलादपूर या ठिकाणी राबवतो. मी धन्यवाद देतो आपल्या प्रतिष्ठानांना, आपल्या सर्व श्री सदस्यांना सगळ्यांना की आपली एकच असं सगळे की काही न अपेक्षा ठेवता जी स्वच्छता मोहीम गेले अनेक वर्ष राबवतात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आणि अप्पा स्वारींचा तीन तारखेला येणारा जन्मदिवस, त्यासाठी माझ्या पण शुभेच्छा तुम्हाला.
मार्गदर्शनाने या ठिकाणी पोलादपूर बैठक हॉल, विद्यामंदिर पोलादपूर, स्टँड परिसर, त्यानंतर पंचायत समिती, त्यानंतर सहाण आणि खाली भैरवनाथ मंदिर, बाजारपेठ, त्याच्यानंतर कृषी खातं, पोलीस स्टेशन आणि तहसील कचेरी आणि विविध ठिकाणी आज स्वच्छते स्वच्छताचा संदेश देत देत सर्व सदस्यांनी उत्स्फूर्तपणे स्वच्छतेचं कार्य केलेलं आहे. त्याबद्दल या ठिकाणी रायगड जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी पालकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी त्या त्याचबरोबर कासार साहेब आहेत. तर या ठिकाणी साहेबांना, पत्रकार साहेबांना मी विनंती करतो की आपल्या मनोगत दोन शब्द व्यक्त करावं, आपल्याला काय वाटतं?
आजपर्यंत मी एकीचं बळ म्हणतात ते श्री सदस्यांच्या माध्यमातून मी नेहमी पाहिलेलं आहे.
मी दोबारा.
पोलादपूरकरांनी आपला घरातला कचरा दारात टाकायचा हा तीनशे पासष्ट दिवस चालवलेला उपक्रम. श्री सदस्य मात्र त्यांच्या दारातनं तो कचरा गायब करतात. ते कसा गायब करतात हे बघायला पण ते बाहेर येत नाही. त्यामुळे त्यांना ती सवय तशीच राहिली. पण तुम्ही सुद्धा दरवर्षी तुमच्या कामातनं तुमची सवय कायम ठेवलेली आहे. तुम्ही कंटाळलेला दिसत नाही आहेत कुठे की ह्या लोकांना कसं सुधारायचं. आणि ह्या मागे एक तुमच्याकडे एक मोठी प्रेरणा आहे ती संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण समर्थ भक्तांना सुद्धा ती आवश्यक वाटते. सामर्थ्य आहे सर्व इथे, जो जे करेल ते तयांचे, भगवंताचे अधिष्ठान पण आहे तिथे.
नानासाहेब धर्माधिकारी यांनी ही सुरुवात केलेली आहे श्री सदस्यांच्या या बैठकीची आणि त्यातून समाजाचे जे अतिशय जवळचे उपक्रम आहेत ते राबवण्यासाठी आप्पासाहेबांनी तुम्हाला सगळ्यांना एक प्रेरणा दिलेली आहे. मग ते सचिन दादा असतील, सगळ्यांनी एका प्रकारे तुमच्या तरुणांपर्यंत ते येऊन पोहोचलेलं आहे सगळं प्रेरणा ती की हे कोणीतरी केलं पाहिजे, नंतर मग सगळेजण स्वतःहून करतील. आजही अपेक्षा तीच आहे. त्या स्त्री सदस्य रस्त्यावर उतरतात त्यांना रस्त्यावरचा बाहेरचा एक कागदाचा तुकडा असो नाही तर पाला पाचोळा असो तो अचानक गायब होतो. दिवसाकाठी तुम्ही सणावारी कचरा गोळा करता, ओला सुका कचरा गोळा करता, झाडाच्या फांद्या किंवा काही कसपटं पडली असतील ती सगळी गायब करता. हे सगळं गोळा करून तुम्ही गावाच्या बाहेर टाकता, वजन करता, एवढं एवढं गोळा झालं एका दिवसामध्ये. ते गोळा झालं एका दिवसामध्ये पण तयार झालं अनेक दिवसांमध्ये. ही सवय कधी कधी आमच्या पोलादपूरवासियांना लागली पाहिजे की माझा कचरा दारात येणाऱ्या गाडीपर्यंत तरी मला टाकू द्या. नगरपंचायतीच्या इथं कर्मचारी आहेत, त्यांनी सगळ्या त्यांच्या वाहनांचं सहकार्य केलं. पण मी पाहतो की ओला सुका कचरा काढणारी जी माणसं आहेत ती गाडी आली तर तिकडे गाडीने इकडेच आपलं उडवल्यासारखं करतात आणि मग तो रस्त्यावर तो पडलेला असतो. आज ह्या सगळ्या गोष्टींनी आपण पाहतो, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात स्त्री सदस्य रस्त्यावर उतरले तर पोलादपूर चकचकीत होऊन जातं. यांच्या दहा पटीने लोकसंख्या आहे पोलादपूरची. रोजच्या रोज त्यांनी पाचच मिनिटं मेहनत घेतली तर हे गाव कायम स्वच्छ राहील. भविष्यामध्ये आप्पास्वामींचं, नानास्वामींचं तसेच सचिनदादांचं जे काही प्रेरणा स्रोत आहे ते स्त्री सदस्यांच्या माध्यमातून पोलादपूरच्या शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि सगळ्यांनाच आपला घर आणि परिसर, घर स्वच्छ करून परिसर घाण करण्याची काही गरज नाही आहे. घर आणि परिसर दोन्ही स्वच्छ ठेवण्याची एक प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे स्त्री सदस्यांचं जे एकत्रित एक एकजुटीचं बळ आहे ते त्यावेळेस वापरलं जाईल. आणि या सगळ्यांच्या मागे तुमच्या सगळ्यांची जी मेहनत आहे त्यामध्ये मी पाहतोय वेगवेगळ्या पदावरचे अधिकारी सुद्धा तुमच्यामध्ये आहेत. कोणी सेवानिवृत्त आहे, कोणी कर्मचारी आहे, कोणी कोणी नाही, तरी सुद्धा सगळे एक दिलाने इथं काम करत आहात. या सगळ्याबद्दल मी एक सामान्य पोलादपूरकर म्हणून तुमचं ऋण व्यक्त करतो. आणि माझी इच्छा अशी आहे.